नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मोदी सरकारने सोयाबीन बाबतीत घेतला एक ऐतिहासिक महानिर्णय, ज्या महानिर्णयाच्या अनुसार लवकरच मोदी सरकार आपल्या पावन मायभूमीमध्ये सुरू करणार आहे सोयाबीनची महाखरेदी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता मोदी सरकार आपल्या पावन मायभूमीमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुरू करणार आहे सोयाबीनची महाखरेदी. मग मोदी सरकार आपल्या पावन मायभूमीमध्ये सोयाबीनची महाखरेदी कधीपासून सुरू करणार आहे? मोदी सरकार सोयाबीनची महाखरेदी कोणत्या भावावर करणार आहे? मोदी सरकार किती दिवस सोयाबीनची ही महाखरेदी सुरू ठेवणार आहे? याचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार? यामुळे देशात सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा ना मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाचे अपडेट की आता मोदी सरकारने सोयाबीन बाबतीत घेतलाय ऐतिहासिक महानिर्णय. मग मोदी सरकारचा सोयाबीन बाबतीत ऐतिहासिक जो महानिर्णय की ज्या महानिर्णयानुसार लवकरच मोदी सरकार आपल्या पावन मायभूमीमध्ये सोयाबीनची महाखरेदी सुरू करणार आहे. तर मोदी सरकार सोयाबीनची महाखरेदी कधी सुरू करणार आणि याला भाव काय मिळणार आणि ही महाखरेदी किती दिवस सुरू राहणार व याचा काय परिणाम होणार, चला बघून घेऊयात.
तर बघा मित्रांनो, नुकत्याच झालेल्या कॅबिनेट मीटिंगमध्ये मोदी सरकारने जो ऐतिहासिक महानिर्णय घेतला त्यानुसार मोदी सरकार 15 ऑक्टोबर नंतर कोणत्याही दिवशी कोणत्याही क्षणी नाफेडद्वारा आपल्याला सोयाबीनची महाखरेदी आपल्या राज्यामध्ये करताना दिसणार आहे. आणि सरकार जो हमी भाव देणार आहे, सरकार ज्या भावावरती सोयाबीनची खरेदी करणार आहे तो बाजार भाव आहे मित्रांनो 4892 रुपये प्रति क्विंटल. सध्या सोयाबीनचा बाजार भाव जर बघितला तर 4000 ते 4400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. म्हणजे सध्याच्या बाजार भावामध्ये असणारा फरक जर बघितला तर सरकार या ठिकाणी तब्बल 700 ते 800 रुपये प्रति क्विंटलच्या फरकानं सोयाबीनची खरेदी करणार आहे. मग आपल्या मनात प्रश्न येतो की सरकारची ही खरेदी किती दिवस सुरू राहणार? तर लक्षात घ्या, सरकारने महाखरेदी सुरू केली तिथपासून कमीत कमी 90 दिवस म्हणजे 3 महिन्यापर्यंत ही खरेदी सुरू राहणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो सोयाबीनची महाखरेदी सरकार करणार, बरोबर आहे. तर मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एक प्रश्न सतावतो की मग याचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती कसा होणार? लक्षात घ्या की 15 ऑक्टोबर नंतर समजा सरकारनं सोयाबीनची महाखरेदी सुरू केली, जे की 100% सत्य आणि शक्य आहे, तर याचा काय परिणाम होणार की सोयाबीनचा बाजारभाव वाढणार. का वाढणार? तर लक्षात घ्या, 4892 सरकार घ्यायली आणि मग व्यापाऱ्यांना खरेदी करायचं म्हटलं तर बाजारभाव काय द्यावा लागणार, तर त्याच्यावरचा द्यावा लागणार. म्हणून ह्या दोघात कॉम्पिटिशन तयार होणार आणि यामुळं बाजारभाव कुठेतरी तुम्हाला 5000च्या पलीकडे गवसणी घालताना दिसेल. आणि म्हणून लक्षात घ्या, दिवाळीच्या अलीकडे पलीकडे सोयाबीनचा बाजारभाव जर देशांतर्गत बाजारात मोदी सरकारच्या ऐतिहासिक महानिर्णयामुळे 5000 पार झाला तर कधीच आश्चर्य वाटून घेऊ नका. तर सध्याची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे की मोदी सरकारच्या महानिर्णयानुसार लवकरच 15 ऑक्टोबरच्या आसपास मोदी सरकार नाफेडद्वारा राज्यामध्ये सोयाबीनची महाखरेदी सुरू करणार आहे. तर याचा परिणाम 5000 बाजारभाव होताना दिसणार आहे. तर याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.